नेमकी त्यांची अडचण काय होती ताई?
है.
सहा तास बोलण्यात तुम्हाला काय जाणवलं नेमकं?
नाही ताई, पण त्यांनी राजीनामा दिलाय, पक्षाचं नुकसान झालंय असं तुम्हाला वाटत नाही का? कारण त्यांची जी भूमिका होती तुम्ही समजून घेतली, मात्र त्यानंतर काही तोडगा निघाला नाही म्हणून त्यांना राजीनामा द्यावा लागला. रोज नाही शुभ होती, ठीक आहे ताई, पण नवीन
रोज नहीं सुबह होती है.
पण त्यांची अडचण काय होती ताई? सहा तासाच्या चर्चेमध्ये नेमकी त्यांची अडचण काय जाणवली?
माझ्या माझं पोट खूप मोठं आहे.
दोन्ही राष्ट्रवादी एकत्र लढणार आहेत का? काल एक बैठक झालेली आहे, तुमच्याकडून चाळीस जागाचा प्रस्ताव.
बैठका अनेक चाललेल्या आहेत.
हा
अजून माझ्याकडे फायनल काही प्रस्ताव आलेला नाही.
बर,
ज्या मिनिटाला प्रस्ताव येईल मी तुम्हाला स्वतः बोलून घेईन आणि तुम्हाला सगळं सांगेन.
नाही पण ताई उद्या आता हा
तुमच्या तुमच्या पक्षाकडून पंचेचाळीस ते चाळीस जागांची मागणी केलेली आहे,
आमच्या पक्षाकडून ही बातमी मी चॅनलवर पाहिली, माझ्याशी कोणी बोललेला नाही. मी चॅनलवर पाहिलेली आहे.
प्रस्ताव वगैरे काही आलेला नाहीये का तुमच्याकडे?
तुमची किती जागांची मागणी असणार आहे?
मा माल हे सगळे अधिकार पक्षाने पक्षाने सगळे अधिकार हे विशाल तांबे, अंकुश अण्णा आणि वंदनाताई आणि स्थानिक सगळे आमचे जे सहकारी पदाधिकारी आहेत त्यांना दिलेले आहेत. त्याच्यामुळे ते सगळं फायनल करूनच प्रस्ताव माननीय शशिकांत शिंदे साहेबांना देतील. तुमच्याच चॅनलनी आदरणीय पवार साहेबांचं स्टेटमेंट एक महिन्यापूर्वी दाखवलं होतं की आदरणीय पवार साहेबांनी सांगितलंय की प्रत्येक कॉर्पोरेशन, नगरपालिका, जिल्हा परिषद जे काही इलेक्शन असेल ते सगळे अधिकार स्थानिक नेत्यांना दिले. त्याच्यामुळे स्थानिक नेते जो निर्णय घेतील तो पक्षाला एकतर मान्य असेल आणि तो फायनल झाल्यावरच ते आदर ते शशिकांत शिंदे साहेबांना ब्रीफ करतील.
ताई, पवार साहेब अ, संजय राऊतांवर नाराज आहेत का? कारण मुंबईमध्ये अ, मुस्लिम अ, ठिकाणी राष्ट्रवादीला जागा दिली जाते.
एकतर आदरणीय पवारसाहेब कॉर्पोरेशनच्या इलेक्शनमध्ये इन्व्हॉल्व नसतात. ही आजची गोष्ट नाही, गेले वीस वर्ष आदरणीय पवारसाहेब देशाच्या नेते आहेत. देशाच्या लोकसभा असेल, विधानसभा असेल, या सगळ्या किंवा मोठ्या देशाच्या पॉलिसीज असतात त्याच्यात आदरणीय पवारसाहेब लक्ष घालतात. तुम्ही पण आता दहा वर्ष तुम्ही यंग आहात सगळे खूप, पण पाच दहा वर्ष तर तुम्ही करताच आहे ना सगळे तुमचं रिपोर्टिंग. गेल्या पाच दहा वर्षात आदरणीय पवारसाहेब जिल्हा डेटा माझ्या हातात नाही आहे, पण राज्यातून सगळ्याच ठिकाणी सगळीकडेच नेगोसिएशन चाललेले आहेत. आणि मी तुम्हाला खरं सांगू का, आम्ही म्हणजे it is in principle wrong मी तुम्हाला आणि मी सूत्राच्या रोलमध्ये कधीच राहणार नाही, कारण का मी माझं काम फार सिरियसली घेते.
ताई राज्य
ताई, ब्राह्मण समाजानं नाराजी व्यक्त केलेली आहे. त्यांनी असं म्हटलंय की मोठ्या संख्येनं आमचा पुण्यात अ, मतदार आहे, मात्र उमेदवारांची संख्या फार कमी असते, सगळ्याच पक्षांकडून अन्याय होतो. तुम्ही काय आश्वस्त करा?
नाही नाही माझ्या वाचना आजच्या सकाळच्या पेपरमध्ये काही बातमी आलेली नाहीये, त्याच्या घेतली असेल, पण मी मी Sakal, Maharashtra Times, Loksatta, Times of India, Indian Express, Hindu वाचते, त्याच्यात माझ्या वाचनात बातमी आलेली नाही, त्याच्यामुळे मी माहिती काढून जरूर त्याच्यावर बाईट देईन.
आहे आहे त्यांनी पत्रकार परिषद घेतली अधिकृत आहे बात.
ताई, पुण्यात जी युती होणार आहे ती कुठेही महायुतीला बाधा होणार नाही अशा प्रकारची युती केली जाईल असं तटकरेंकडून सांगितलं जाते, म्हणजे तुम्ही महायुतीत सहभागी होताय का?
ताई विजी वटी
नाही नाही मी काय स्टेटमेंट ऐकलेलं नाही, त्याच्यामुळे मला माहिती नाही.
स- त्यांनी सांगितलं तसं महायुतीला कुठेही बाधा होणार नाही.
असेल ना, अहो लोकशाही आहे, प्रत्येकाला बोलायचा अधिकार आहे.
ताई, दोन्ही रा- दोन्ही मनसे आणि शिवसेना एकत्र झाल्यानंतर भाजपकडून सुद्धा टीका करण्यात आली वेगवेगळ्या माध्यमातून की अशा प्रकारे आता जे अ, सत्तेसाठी एकत्र येत आहेत किंवा वेगवेगळ्या येत आहेत.
सत्तेसाठी एकत्र आले.
कशा प्रकारे बघता काल सगळा तो?
हे बघा, मी सगळीकडे बघतच नाही, दुसरे के घर में मुझे झाकने का शौक ही नाही है. एक तर मला वेळही नसतो कामातून आणि मला इंटरेस्टही नसतो. एखादे दोन चांगले पक्ष ज्यांचे कौटुंबिक संबंधी आहेत आणि अनेक वर्ष त्यांनी या राज्याची देशाची सेवा केलेली आहे, असे दोन लोक येतच असतील तर त्यांना अर्थातच शुभेच्छाच दिल्या पाहिजे. आणि माझ्यासाठी ठाकरे कुटुंब एकत्र येणं ही माझ्यासाठी एक इमोशनली गोष्ट आहे, त्याच्यामुळे ते दोघं एकत्र आलेत ह्याचं मला इमोशनली, कारण का मी फक्त राजकारणी नाही आहे, माझ्यात अजून एक माणुसकी जिवंत आहे.
ताई, तुम्ही तुमचा असा प्रयत्न आहे की काँग्रेसला पण सोबत घेतलं पाहिजे, पण वडेट्टीवार
ताई, पण
अर्थातच नेहमीच राहील.
पण वडेट्टीवारांचं असं म्हणणं आहे की अ, पुण्यामध्ये आम्ही अ, स्वतंत्र लढू म्हणून.
पण विजय
ठीक आहे ना, कसं आहे,
आणि मोहन जोशींनी तसा अ, जो डेटा आहे तो म- वरिष्ठ पातळीला सांगितलाय.
माझ्याकडून प्रयत्न मी करत राहणार ना. त्यांनी काय निर्णय घ्यायचा तो काँग्रेस पक्षाचा निर्णय असेल, माझ्याकडून प्रयत्न शेवटपर्यंत होतील.
ताई, राज्यस्तरावर महाविकास आघाडी जी होती विधानसभा लोकसभेला, ती आता स्थानिक स्वराज्य संस्थेत कुठंच दिसत नाही.
तरी पुण्यात युतीची
राज्यात प्रत्येक पक्ष स्वबळाची.
ती कधीच नव्हती. आम्ही आणि
तुम्ही सातत्यानं म्हणताय की आम्ही महाविकास आघाडीचे घटक पक्ष आहोत, मात्र आता दोन्ही राष्ट्रवादी एकत्र लढल्या तर आम्ही वेगळे लढू असं विजय वडेट्टीवारच म्हणतायत.
अहो आम्ही अहो तुम्हाला, तुम्ही खूप वयाने लहान आहात, तुम्हाला आठवत नसेल, म्हणजे माहिती पण कदाचित नसेल, कारण का तुम्ही खूप यंग रिपोर्टर्स आहात. अठरा वर्ष जेव्हा राष्ट्रवादी काँग्रेस आणि काँग्रेस एकत्र करायचे ना, आमचं सरकार होतं, तेव्हा आम्ही कुठलंच इलेक्शन कधीच एकत्र लढलो नाही. आम्ही नेहमीच, कारण का हे इलेक्शन कार्यकर्त्यांचं इलेक्शन आहे, तिथे जर सगळ्या आघाड्या जर अशा होत राहिल्या तर कार्यकर्त्याला तिकीट कधी मिळणार? म्हणून काँग्रेस आणि राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष अठरा वर्ष सत्तेत एकत्र होतो. आम्ही लोकल बॉडीचा एकही इलेक्शन एकत्र लढलो नाही, एकही नाही.
त्या दोन्ही राष्ट्रवादी एकत्रित येण्यावरती आज किंवा उद्या शिक्कामोर्तब होणार आहे अशा बातम्या आहेत काही तू
नाही, चर्चा चाललेल्या आहेत, पण फायनल त्याचा एक निर्णय जे होणं गरजेचं आहे, तो फायनल प्रस्ताव जोपर्यंत येत नाही तोपर्यंत बोलणं संयुक्तिक होणार नाही.
पण तो फायनल
प्रयत्न सगळ्यांचे सगळे चालले आहेत का, तो हो अर्थातच चाललेले आहेत.
तुम्ही तुम्ही उपमुख्यमंत्र्यांशी कधी बोलणार आहे?
पण तो फायनल प्रयत्न पुण्यासाठी असेल की
जोपर्यंत माझ्याकडे एक फायनल नंबर दोन्ही बाजूचे जे वरिष्ठ, दोन्ही बाजूचे वरिष्ठ नेते एकमेकाशी बोलतायत, ते दोघं जेव्हा एका फायनल मॅजिक नंबरवर येत नाहीत की बाबा ठीक आहे बाबा हे एक्स आणि वायवर आम्ही अग्री झालोय, या पाच दहा सीट या जरा ग्रे एरियामध्ये, तो जो फायनल डेटा नेगोसिएशनमधला, चर्चेमधला हा जोपर्यंत येत नाही तोपर्यंत बोलण्यात काही अर्थ नाही ना.
अजितदादांशी तुम्ही कधी बोलणार आहे?
आपल्या हातात काहीतरी असलं तरच पुढे बोलण्यात पॉईंट आहे.
ताई, भाजप पुण्यातलं इन्कमिंग थांबवता थांबवत नाही. अनेक नगरसेवकांचे तुमच्यातले वारजे परिसरातले बरेच महानगरपालिका निवडणुका या
नाही नाही बघा, ह्या गोष्टी सत्तेमध्ये झालेल्या आहेत. एक तर दुर्दैव एकाच गोष्टीचं आहे की काँग्रेस मुक्त भारत हा भारतीय जनता पक्षाला करायचा होता. आज भारतीय जनता पक्षात सगळ्यात जास्त काँग्रेस आणि राष्ट्रवादीचे लोक आहेत आणि आणि काँग्रेस आणि राष्ट्रवादी नको म्हणून भारतीय जनता पक्षाला खरं तर सत्ता दिली. पण आज तेच लोक जर तिथे येणार असतील तर मग नवीन टॅलेंट आमच्याकडे. लॉजिकली बघा ना, रिजेक्ट कुणाला केलं? काँग्रेस राष्ट्रवादीला रिजेक्ट लोकांनी केलं, कारण भारतीय जनता पक्ष म्हणलं आम्ही काहीतरी नवीन करू दाखवणार. पण आज सगळे आमचेच लोक, त्यांच्या चिन्ह बदललंय, माणूस तीच तोच आहे. म्हणजे जे
ताई, मुं-
ताई ताई
काँग्रेसच्या विरोधात रान भारतीय जनता पक्षाने पेटवलं तर त्या रानातले सगळे लोक आज बीजेपीतच आहेत. मग काय झालं? फक्त चिन्ह बदललं, लोक तेच आहेत. मग उपयोग काय झाला? मग होतं तेच बरं होतं, पंजावर लढत होते.
ताई लोकसभा आणि विधानसभा निवडणूक
ताई, तुम्ही जो प्रस्ताव म्हणताय ना तो फक्त पुणे महापालिकेसाठी असेल की राज्यातल्या इतरही महापालिकांसाठी असेल?
अनेक महापालिकांसाठी चर्चा चालली आहे. ती सगळी लिस्ट, फायनल लिस्ट, कुठे कुणाशी चर्चा झाली हे फक्त शशिकांत शिंदे आणि माननीय जयंत पाटलांना माहिती आहे. ते दोघं अनेक ठिकाणी कोणी कॉम्बिनेशन, प्रत्येकाच्या ती लिस्ट आहे ना आमची आलेली आहे ना तुमच्याकडे, ती प्रेसला पण आली आहे की कोण कुठला जिल्हा बघतंय, काय चाललंय, हे प्रत्येकाला जबाबदाऱ्या वाटून दिलेल्या आहेत पक्षाने.
ताई, राज्य लेवलवर आघाडी झाली तर सगळीकडेच होईल की फक्त पुणे पिंपरी चिंचवड?
नाही नाही, it will depend. It's तुम्हाला सांगू का, महानगरपालिका, नगरपालिका सगळीकडे it's not one size fits all. ही लोकसभा नाही आहे. कार्य, मी पुन्हा पुन्हा सांगते, हे कार्यकर्त्यांचे इलेक्शन आहे. त्याच्यामुळे कार्यकर्त्यांना कॉन्फिडन्स देऊन त्यांच्या हिताचं जे असेल तेच आपण केलं पाहिजे, अशी पक्षाची भूमिका आहे.
ताई, मुंबईमध्ये राष्ट्रवादीला मुस्लिम भागामध्ये जागा दिली जात नाहीये अशी चर्चा सुरू आहे.
ताई लोकसभा ताई ताई महत्वाचा प्रश्न असा आहे,
शिवसेना आणि मनसे अ, फक्त वि- चर्चा करतात, मुस्लिम समाजाला प- राष्ट्रवादी नकोय का मग?
हे नाही मला माहिती आहे, मी तुमच्याचकडून असं ऐकते. माझ्या कानावर अशी कुठली गोष्ट आली नाही. माननीय उद्धवजींशी माननीय जयंत पाटील साहेब काल संध्याकाळी बोललेले आहेत. त्याच्यामुळे आजच्या दिवसभरामध्ये काय होतं हे तुमच्या मुंबईच्या बीटला सांगा फॉलोअप करायला.
ताई महत्वाचा प्रश्न असा आहे
ताई, पुण्यातील गुन्हेगारींवरती आपण सातत्याने बोलताना पाहायला मिळाला, टोळीयुद्ध असेल, एकमेकांचे खून करणं असेल. आता निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर तुम्ही ज्या विकासासाठी राष्ट्रवादीसोबत जाताय त्या राष्ट्रवादीकडून अनेक गुन्हेगारांच्या मुलाखती घेतल्या गेल्या, ज्यामध्ये गजा मारणेची पत्नी असेल, सुभाष जगतापांनी तर आंदेकर कुटुंबातील दोन्ही सुनांना क्लीन चिट देऊन टाकली आणि त्यांच्या उमेदवारीचे सुतोवाच केले.
एकतर
तुम्ही अशा प्रकारे या लोकांसोबत जाताना हे आधी ठेवणार आहात का, गुन्हेगारांना बळ देऊ नका म्हणून?
एकतर अजून काय आमचं ठरलंय हे कशात काही नाहीये, हे कशात काही नाहीये. त्याच्यामुळे मला असं वाटतं तो सगळा प्रस्ताव डिस्कशन आधी यायची वाट बघूया, त्याच्यानंतर त्याच्यानंतर अटी शर्तीनं असतात आपल्या काहीतरी असतात, त्याच्यामुळे ते सगळे प्रस्ताव येऊ द्या, मग बघू.
ताई, लोकसभा विधानसभा निवडणूक तुम्ही दादांच्या पक्षाच्या विरोधात लढला, जो रस्त्यावरचा कार्यकर्ता आहे तो दादांच्या विरोधात टोकाची भूमिका घेताना दिसला. मात्र आता तुम्ही दादा एकत्र येत आहेत, जे कार्यकर्ते निष्ठेने लढले होते त्यांचं कुठेतरी खच्चीकरण होणार ह्याच्यामुळे असं वाटत नाही
तुम्ही कशाला ती काळजी करता? मैं हूं ना, सुप्रिया सुळे कशाला? आणि ते आणि नाही नाही शरद पवार आहेत ना अजून, सगळे कार्यकर्ते आणि पक्ष, मी या भ्रमात नाहीये ना ताई भ्रमात आहेत ना हे भ्रमात आहे.
तर त्या कार्यकर्त्यांवर अन्याय होईल असं वाटत नाही?
हा पक्ष आदरणीय पवार साहेबांकडे बघून चालतो. त्याच्यामुळे माझी सगळ्या मीडियावाल्यांना विनम्र विनंती आहे की चिंता तुम्ही करू नका. तुमचं चॅनल कसं चालतं ह्याची काळजी करा. आमचे कार्यकर्त्यांचं बघायला आम्ही सक्षम आहोत आणि टायगर अभी जिंदा आहे. शरद पवार आहेत आणि शरद पवारांनी कधी त्यांचा कुठलाही कार्यकर्ता आजपर्यंत कॉम्प्रोमाइज केला नाही, म्हणून सहा दशक
कारण प्रशांत जगतापांचा राजीनामा झालाय.
प्रशांत जगतापांच्या राजीनाम्यानंतर डॅमेज कंट्रोलसाठी काही प्रयत्न करणार आहात का?
डॅमेज
कारण का काल देखील तुमच्या पासून
रोज नई सुबह होती है.
नाही ताई, तुम्ही सातत्याने विचाराचे आणि विचार तुम्हीच मागे एकदा म्हणला होतात, मग अदानीला सत्ता देऊन टाका पैशावर असेल तर.
काही अ, कुछ
असं मी कधीच म्हणलेलं नाहीये, असं मी कधीच म्हणलेले नाही.
नाही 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 तुमचं स्टेटमेंट आहे.
नो, काढा. I challenge you. मी हे चॅलेंज करते की मी हे स्टेटमेंट बोललेले नाही.
नाही नाही असं म्हणाला नाही, तुम्ही असं म्हणाला होता भाजपा सगळे जर सत्तेत जात असतील तर मग उद्या बर ठीक आहे, तर मग हा ठीक आहे.
I say this in नाही, मी सॉरी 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 असं असं मी म्हणलेलं नाही. No no please withdraw this statement. मी असं बोललेले नाही. कसं होतं, तुम्ही मीडियावर चुकीच्या माहिती अर्धवट देता, बदनामी सुप्रिया सुळेची होते. तुम्ही जे स्टेटमेंट केलं तसं मी आजपर्यंत कधी बोललेले नाही आणि बोलले असेल त्या चॅनलवर संदर्भ नाही.
नाही नाही मी संदर्भ सांग मी संदर्भ सांग ऐक.
नॅशनल Issues
I will not speak on this nonsense.
प्रश्न प्रश्न तरी बोल. नाही, नाही. बरं, विचार
स्टेटमेंट नको देऊ.
I will not reply to some rubbish questions.
ठीक आहे ठीक आहे, मी मी तो प्रश्न मागे घेतो, ते तुम्ही म्हणले नाही, ठीक आहे. अदानी आहे.
मी आज ठीक आहे नाही, it's a fact.
हा हो हा
स्टेटमेंट मागे प्रश्न प्रश्न विचारा.
मी मी तुम
प्रश्न तुम्ही सातत्यानं म्हणताय पुरोगामी विचाराचं काय होणार, कारण मग पुरोगामी
असं नाही नाही मी माझा विचार सोडलाच नाहीये.
नाही, कार्यकर्ते इतके दिवस लढले ना त्या विचारावर, तुम्ही सत्तेत जाताय अजित पवार.
अरे त्याची चिंता तुम्ही कशाला करता, मैं हूं ना. माझी मीडियाला विनंती आहे हात जोडून की तुम्ही ती काय तुम्ही चॅनल कसे व्ह्युअरशिप वाढवायची त्याची चिंता करा. आमचा पक्ष कसा चालवायचा, तुमचा फीडबॅक सर आखो पर तुम्ही जो फीडबॅक दिला मी खूप त्याच्यावर विचार मंथन करीन आणि आमचा पक्षावर तुमचं विशेष प्रेम आहे ह्याच्याबद्दल तुमचे मनपूर्वक आभार.
पण रस्त्यावर लढणाऱ्या कार्यकर्त्यावर अन्याय होतो असं वाटत नाही का ताई? कारण की लोकसभेला आणि विधानसभेला ज्या लोकांच्या विरोधात कार्यकर्ते लढले, अगदी डोकं फोडाफोडीची अ, वेळ आली होती, त्या कार्यकर्त्यांनाच आता दुसऱ्या समोरच्या पक्षांबरोबर
कारण का सगळ्यात जास्त आंदोलन राज्यभरात प्रशांत जगतापांनी केली.
राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष आणि काँग्रेस पक्ष, मला असं वाटतं ह्याची एक डेडिकेटेड प्रेस कॉन्फरन्स घेते मी, ज्याच्यात तुम्हाला ह्या प्रश्नाचं उत्तर देते.
जमवून घ्यावं लागतंय.
मी कालही बोलले होते, आजही बोलते. राष्ट्रवादी काँग्रेसची स्थापना जेव्हा झाली तेव्हा शरद पवारांना राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाने काढून टाकलं होतं पक्षातून. ते झालं असताना त्यांना काढलं पक्षातून, त्यांनी राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाची स्थापना केली. ती स्थापना केल्यानंतर काँग्रेस आणि राष्ट्रवादी काँग्रेस एकामेकाच्या टोकाच्या विरोधात सोनियाजींपर्यंत ती गोष्ट गेली. पण तो सोनियाजींच्या मनाचा मोठेपणा होता की तो सोनिया गांधींच्या विरोधातही आदरणीय पवार साहेब बोलले. पवार साहेबांना आदरणीय सोनियाजींनी पक्षातून काढून टाकलं.
तरीही तो सोनियाजींचा मनाचा मोठेपणा होता की सोनियाजी आमच्या घरी आल्या आणि त्यांनी आमच्या बरोबर आम्हाला प्रस्ताव दिला. थांबा, तेवढंच थांबत नाही. बाळासाहेब ठाकरे आणि आदरणीय पवार साहेब आमचे टोकाच्या लढाई झाल्या आहेत, रस्त्यावर नाही, गल्ली टू दिल्ली पर्यंत राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष आणि शिवसेनानी एकामेकाचा टोकाचा विरोध केला. पण महाराष्ट्राच्या हितासाठी उद्धवजींनीही मनाचा मोठेपणा दाखवला आणि महाविकास आघाडी झाली. त्याच्यामुळे अनेक वेळा असं राजकारणात होत असतं की आदरणीय सोनियाजींनी शरद पवारांना पक्षातून काढून टाकलं तरी राज्याच्या हितासाठी दहा वर्ष एकामेकाची कदाचित डोकी फोडली असतील, केसेस झाले असतील, एखादा राजकीय उद्ध्वस्त करण्याचा एकामेकाचा प्रयत्न झाला असेल, तरी सोनियाजींनी एवढं मोठं मन दाखवलं आणि ते राज्य पातळीवर झालं. येतो एक शहर आहे. तेव्हा जेव्हा आदरणीय पवार साहेबांना पक्षातून काढलं, विचार करा पवार पवार साहेबांना काय वाटलं असेल, ज्या पक्षासाठी त्यांनी खस्ता खाल्ल्या, इतक्या वर्ष शून्यातून विश्व उभं केलं, त्या काँग्रेस पक्षाने पवार साहेबांना काढलं. पण त्याच सोनियाजी एवढं मनाचं मोठेपणा सोनियाजींनी दाखवला की त्यांनी नाईन्टीन नाईन्टी एट मध्ये स्वतः सोनियाजींचं सरकार येणार होतं तर या सोनियाजींचा मनाचा मोठेपणा होता. ऐका मी काय सांगते, तुमच्यासाठी काल पण बोलले, आज पण बोलते, हा हा म्हणून तुम्हाला परत तेच सांगते, कारण का तेच प्रश्नाचं उत्तर तेच आहे.
काल होतं दोन्ही प्रेसला होतं ताई.
ते परत परत मी तुम्हाला सांगते की शरद पवारांच्या घरी माननीय सोनियाजी, प्रणब मुखर्जी, मनमोहन सिंग साहेब आले, तिघांनी त्यांना विनंती केली. हा मनाचा मोठेपणा नाही का? मग कमी लढाई झाली होती का? दोन पक्ष झाले होते, एवढी मोठी लढाई झाली होती, तरी सोनियाजींनी मनाचा मोठेपणा दाखवून अडीच मंत्रालय पवार साहेबांना दिली. नुसती अडीच मंत्रालय दिली नाही, त्याच्यानंतर प्रफुल्लभाईंना मंत्री केलं, त्याच्यानंतर महाराष्ट्रात सरकार आलं, अठरा वर्ष महाराष्ट्रात काँग्रेस राष्ट्रवादी लढली, मग ती परत कॉर्पोरेशनला वेगळी लढली, मग परत एक झाली, परत जिल्हा परिषदला वेगळी लढली, परत एक झाली, परत पंचायत समितीला वेगळी लढली, परत एक झाली. त्याच्यामुळे राष्ट्रवादी काँग्रेस आणि काँग्रेस हा अनुभव जो तुम्ही चोवीस तासाचा म्हणताय ना, मी म्हणून सांगते तुम्ही खूप यंग आहात, जेनझी आहात, आम्ही सगळे पुराणे झालोय ना, त्याच्यामुळे आम्ही अशा खस्ता खूप खाल्लेल्या आहेत. आणि त्याच्यामुळे असे अनुभव तुम्ही जर मला थोडासा वेळ दिला आणि एक स्पेशल प्रेस कॉन्फरन्स या विषयाला डेडिकेट केली तर मी तुम्हाला काश्मीर टू कन्याकुमारी तुम्हाला कसं कसं काय काय झालं आणि लांबून कशाला पवार साहेबांचंच उदाहरण देते. एक एक केस घेऊया, लालूजींचं काय झालं, काँग्रेसचं काय झालं, ज्योतिरादित्य शिंदे यांच्या वडिलांचं काय झालं, अशी खूप उदाहरणं सगळ्या पक्षांमध्ये आहेत की अनेक वेळा दोन पक्ष वेगळे झाले की आणि त्याच्यातून कार्यकर्त्यांचंही भलं झालं, राज्याचंही भलं झालं, जिल्ह्याचंही भलं झालं, तालुक्याचंही भलं झालं, शहराचंही भलं झालं, विकास झाला, आपली इकॉनॉमी सुधारली, देशात आपण एक नंबरला आलो.
त्याच्यानंतर चांगल्या स्कीम झाल्या. अशा खूप गोष्टी गेल्या पंचवीस तीस वर्षामध्ये झालेल्या आहेत. त्यामुळे असे जेव्हा परम्युटेशन कॉम्बिनेशन होतात हे राजकारणात अनेक वेळा होत असतात. आणि लांब कशाला, काँग्रेस आणि राष्ट्रवादी काँग्रेसमध्येच अनेक वेळा हे गेल्या पंचवीस वर्षाच्या आमच्या इथं असेल, सरपंचात, जिल्हा परिषद असेल, पंचायत समिती असेल, त्याच्यानंतर लोकसभा असेल, महापालिका, नगरपालिका, लोकसभा, विधानसभा अनेक वेळा वेगळे लढलो, मग एकत्र आलो, देशाची सेवा केली, चांगली कामं झाली. त्यामुळे अशा खूप उदाहरणं आहेत जे मी काल सकाळी सांगितलं, संध्याकाळी सांगितलं आणि आत्ताही सांगते. तेव्हाही पक्षात नेते होते, तेव्हाही पक्षात कार्यकर्ते होते, तेव्हाही पक्षात महिला होत्या. तेवढी मोठे निर्णय आम्ही घेतले. त्या महिलामध्ये महिला आरक्षणाचं बिल आलं, त्याच्यानंतर फूड फॉर वर्क झालं, त्याच्यानंतर जे आता अन्नधान्य वाटप जो होतो तो मोठा प्रोग्राम केंद्राने केला की अजून किती फूड सिक्युरिटी बिल हे आमच्याच काळात आलेले आहे. एवढं मोठं अमेरिकेबरोबर युएस अग्रीमेंट आम्ही केलं, तेव्हा राष्ट्रवादी काँग्रेस आणि ह्या वेगळंच झालं ना. त्याच्यामुळे कार्यकर्त्यांची जबाबदारी अर्थातच आम्हीच घेणार. अनेक वेळा असं होत असतं. आता मला सांगा, आमच्यातून भारतीय जनता पक्षात गेले, हा मी तुम्हाला फ्लिप करून प्रश्न विचारतो, मग भारतीय जनता पक्ष ओपन आर्म्स मध्ये त्यांना घेणार का? मग भारतीय जनता पक्षाच्या कार्यकर्त्याचं काय? तो पण पाच वर्ष तयारी करतोच आहे ना, मग त्यांनी काय करायचं? सचिन दोडके गेला ना, मग तसं राज्यातल्या भारतीय जनता पक्षाने काय करायचं? मग हा प्रश्न अनेक ठिकाणी येत असतो. लार्जर इंटरेस्टमुळे काही निर्णय घेत असतात लोक, पण जो आपल्या बरोबर पवार साहेब सहा दशकं राजकारण का करू शकले? कारण का त्यांचा केंद्रबिंदू नेता आणि सत्ता नाहीये, त्यांचा केंद्रबिंदू हा शेवटचा कार्यकर्ता आहे. पवार साहेबांची खासियत अशी आहे की त्या शेवटच्या कार्यकर्त्याला ते नावाने ओळखतात आणि आमचा पक्ष आदरणीय पवार साहेबांच्या विचारांनी, चेहऱ्यांनी चालतो आणि ते माझ्यासारखे परिवारवाद नाही. आम्ही जे आहोत ना बाकीचे सगळे, ते आम्ही परिवारवाद आहोत सगळे. ते स्वतः स्वयंभू आहेत, त्यांनी स्वतःच्या कष्टाने पक्ष उभा केलेला आहे. त्यामुळे ते असतील, मुलायम सिंगजी असतील, लालू प्रसाद साहेब असतील, हे सगळे स्वतःनी विश्व उभं केलेले नेते आहेत, विचारधारा उभा केलेले आहेत. त्यामुळे आम्ही हे सगळे परिवारवादचे हे सगळे प्रॉब्लेम्स येतात. जे स्वतः असतात ना त्यांना असलं कधी काही टेन्शन नसतं, कारण का त्यांनी स्वतःच शून्यातून विश्व उभं केलेलं असतं.
काही पुण्यामध्ये वाघोली आणि विमाननगर बाजूला नवीन आता वोट मिळवण्यासाठी अ, गाडी किंवा गाडीचा लकी ड्रॉ, थायलंडला फ्री ट्रिप किंवा
ताई, मुंबईची जागा वाटप कुठपर्यंत आले का? जमिनी, फ्लॅट.
एकाने तर एक गुंठा जागा दिली.
अकरा गुंठ जमिनी पण देतात अकरा महिलांना.
मी सांगू का, हे म्हणजे माझी इलेक्शन कमिशनची माझी कंप्लेन आहे का, तर ती आहेच. माझी विनंती आहे इलेक्शन कमिशनला की या सगळ्या गोष्टीचा कधी ना कधी हे कुठेतरी थांबलं पाहिजे, नाही तर राजकारणात चांगली लोक टिकणार नाहीत.
जे लोकप्रतिनिधी तुम्हाला जो इमानदार मतदार आहे त्याला जे अपेक्षित आहे ते अपेक्षित आपल्याला मिळणार नाही, हे दुर्दैव आहे. आणि ज्या लोकशाहीसाठी महात्मा गांधींसारख्या लोकांनी उभं आयुष्य आणि अनेक तुमच्या आपल्या सगळ्याच कुटुंबांनी त्या काळात स्वातंत्र्यासाठी जो लढा दिला आणि ज्या भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी संविधान हे जगातलं सगळ्यात चांगलं संविधान दिलं, त्याच्यातून इलेक्शन कमिशनचा जन्म झाला, त्याच्यातून पारदर्शक इलेक्शन व्हावं असे जे प्रयत्न झाले, त्या प्रयत्नातून जे काही उभं राहिलं ते सगळं जर पारदर्शक इलेक्शन झालं नाही आणि अशा गोष्टी झाल्या तर हा देश उद्ध्वस्त होईल, हे मी खूप जड अंतःकरणाने म्हणते.
ताई, मुंबईचं जागा वाटप कुठपर्यंत आलंय? आज काय बैठका होणार आहेत का? तुम्ही जाणार आहात?
आज दुपारी मी मुंबईला जाणार आहे. माननीय उद्धवजींशी, माननीय जयंत पाटलांचं बोलणं झालेलं आहे. मी मगाशी तुम्हाला सांगितलं काल रात्री उशिरा राज साहेबांचीही आम्हाला बोलावं लागणार आहे, कारण का काही सीट्स अशा आहेत ज्या कदाचित आम्हाला मनसेशी बोलायला लागेल, त्याच्यामुळे त्या सगळ्यांशी बोलून आज रात्रीपर्यंत किंवा आम्हाला माझी माझी इच्छा होती की कालपर्यंतच सगळं फायनल व्हायला पाहिजे, कारण का मी समजू शकते की प्रत्येक जो कॅन्डिडेट आहे, जो उमेदवार आहे, त्याला किती टेन्शन असेल मला सांगा. साहजिक आहे ना, मी पण उमेदवार राहिले, त्याच्यामुळे उमेदवाराला किती प्रेशर असते याची जाणीव मला आहे. त्याच्यामुळे माझी शशिकांत शिंदे साहेबांना आणि जयंत पाटील साहेबांना एवढीच विनंती आहे की जो काही निर्णय घ्या तो कृपा करून लवकर घ्या, कारण का कार्यकर्त्यांना इलेक्शनला प्रचाराला जास्त वेळ मिळावा.
ताई, महाविकास आघाडीमध्ये मनसेला घ्यायचं की नाही याबाबतचा संभ्रम,
महाराष्ट्रावर अन्यायावर होतोय असं
कशावर
महाविकास आघाडीमध्ये मनसेला घ्यायचं की नाही याबाबत काँग्रेसमध्ये संभ्रम पाहायला मिळतोय. काँग्रेसच्या वरिष्ठ पातळीच्या नेत्यांचं किंवा मुंबईतल्या प्रामुख्याने नेत्यांचं म्हणणं आहे की मनसेला नको घ्यायला. तुम्ही या सगळ्यांना एकत्र आणण्यासाठी प्रयत्न करणार आहात का राष्ट्रवादी?
मी प्रयत्न माझे चालले आहेत. मी तुम्हाला पहिल्या दिवसापासून सांगितले की शेवटच्या दिवसापर्यंत महाविकास आघाडी आणि आम्ही सगळे एकत्र कसे लढू शकू याच्यासाठी प्रयत्न मी करत राहणार. त्याला यश मिळेल का अपयश हे कालच ठरवेल.
महाराष्ट्रावर महाराष्ट्रावर अन्याय होतोय म्हणून दोन ठाकरे एकत्र आले असं आदित्य ठाकरेंनी काल स्टेटमेंट दिलेलं आहे.
नाही, महाराष्ट्र राज्याचा प्रॉब्लेम आहे का तर अर्थातच आहे. म्हणजे जी रामजीच्या बिलवर आमचंही सगळ्यांचं मत आहे आणि हे सगळ्याच खासदारांचं मत आहे, काय म्हणजे जे भारतीय जनता पक्षामध्ये आहेत त्यांचंही मत आहे की आता ज्या पद्धती आर्थिक परिस्थिती राज्याची असू दे किंवा देशाची असू दे, या नरेगाचं जे बिल आहे त्याच्यामध्ये शंभर टक्के वेजेस म्हणजे पगाराचे आणि जे खर्च होते ते शंभर टक्के केंद्र सरकार द्यायचं. आता सिक्स्टी फॉर्टी झालंय आणि असंच वाटत राहिलं, ही जी गॅप वाढत राहिली आणि जर ते कधीतरी शून्यावर आलं तर हा कार्यक्रम बंद करावा लागेल की अशी भीती आहे. अतिशय उत्तम प्रोग्राम आहे तो.